नमस्कार मित्रांनो, व्यक्ती चेहरा साफ ठेवतो कारण त्यावर लोकांची नजर असते, पण मन साफ ठेवत नाही, पण त्याच्यावर देवाची नजर असते. स्वतःला समजून घेण्यासाठी शांत बसणं तेवढंच गरजेचं आहे जेवढं दुसऱ्यांना समजून घेण्यासाठी त्याला ऐकणं गरजेचं असतं. जीवनात कोण आलं कोण गेलं हे जास्त महत्त्वाचं नाही, पण संकटकाळी कोण सोबत उभं होतं हे सगळ्यात जास्त गरजेचं असतं. एखादी व्यक्ती पसंत पडली म्हणून ते प्रेम नाही, पण अख्खं आयुष्य त्याच व्यक्तीला पसंत करणे ते खरं प्रेम आहे. लोकांनी चिखल उडवला तर काळजी करू नका, कारण व्यक्ती तेच देऊ शकतो जे त्याच्याजवळ आहे. उपाशी पोट, रिकामा खिसा आणि खोटं प्रेम हे व्यक्तीला आयुष्यात खूप काही शिकवून जातं. स्त्री जर रागात स्वतःहून हे शब्द बोलत असेल तर समजून जा, ती स्त्री तुमच्यावर खरं प्रेम नाही करत, कारण रागात व्यक्ती तेच खरं बोलतो जे त्याच्या मनात दडलेलं असतं. पहिलं म्हणजे तू काहीच कामाचा नाहीस आणि दुसरं म्हणजे तुझ्याशी लग्न करून माझं आयुष्य खराब झालंय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.